तर फॅमिली, मी तर तुम्हाला सांगितलेलंच आहे, मी आलेली आहे आईच्या घरी आणि माझ्या भाचीचा बर्थडे आहे. पण इकडे खूप जोरात पाऊस पडलेला आहे आणि आता पण पडत आहे. तर बघूया आता बर्थडे. हॅलो फॅमिली, तर आम्ही केलं बर्थडे डेकोरेशन घरातच. तर हे बघा बर्थडे डेकोरेशन कसं केलेलं आहे. गच्छामि संघं शरणं गच्छामि. तर आर्या बघा किती खुश आहे मामाच्या घरी येऊन आणि आर्या खूप एन्जॉय करत आहे. तर गाईज, हे आहेत अमन आठवले, माझे छोटे देर, आणि हा आहे माझा मोठा भाऊ आणि वहिनी आलेली आहे. आणि गाईज, मी कशी दिसत आहे, खूप गरमी होत आहे आणि सर्व मेकअप पिघलत आहे. गरमीमुळे सर्व चेहरे उतरलेले आहेत. आणि हे आहेत माझे आई वडील आणि हा आहे माझा मुलगा सौरभ आणि मी, आणि तुम्ही तर बघितलेलंच आहे छोटी आर्या. तर अशा प्रकारे पावसामुळे केला आम्ही बर्थडे. कसा केला कमेंट करून सांगा प्लीज. आ तर आता पुढच्या महिन्यात आहे माझा पण बर्थडे.